पंढरपूर तालुका पोलिसांचा वाळू माफियांवर दणका. पंढरपूर तालुका पोलिसांनी केली मोठी कारवाई. पंढरपूर तालुका पोलिसांनी अवैध वाळूवर मोठी कारवाई केली आहे. 29 डिसेंबर 2025 रोजी पहाटेच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलिसांच्या पथकानं शेगाव दुमला येथील नदीकिनारी अवैधरित्या वाळू उपसा करून वाळू चोरून ट्रॅक्टरमध्ये वाळू चोरून जात असताना पाठलाग करून ट्रॅक्टर ट्रॉली ताब्यात घेतली आहे. सदर ट्रॅक्टरचा क्रमांक MH 13 MH 3335 असा आहे. सदर ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये अंदाजे एक ब्रास वाळू व ट्रॅक्टर ट्रॉली वाळूची किंमत एकूण 7,06,000 रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून अवैध वाळू चोरी प्रकरणी स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर चालक आणि मालक समाधान आप्पासाहेब जगताप, राहणार शेगाव दुमला यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 303, 305 अन्वये पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनची वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री TY Mujawar, API Shahaji Gosavi, police उपनिरीक्षक विक्रम वडणे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय तोडले, ASI Abasaheb Shendge, Sudhakar Hembade, police constable Sanjay Gutal, चालक पोलीस कॉन्स्टेबल हसन नदाफ यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.